वारीची अपूर्वाई, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात. पंढरीची वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इतिहासातील एक श्रेष्ठ परंपरा आहे. शके 1159 इसवी सन 1237 मध्ये होयसाळ राजाच्या कारकिर्दीत उपलब्ध शिलालेखात पंढरीच्या वारीसंबंधी सर्वात प्राचीन आणि आद्य लेखी उल्लेख आढळतो. असे ऐतिहासिक सत्य असले तरीही संत ज्ञानदेवांनी पंढरीच्या वारी परंपरेला खरं स्वरूप आणि प्रारूप प्रदान केलं हे वास्तव आहे. माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी असा त्यांचा निश्चय आणि निर्धार. गोविंदाची गुणी वेधिले पांडुरंगी मनरंगले या सगुण स्वरूपी श्री विठ्ठल भेटीच्या ओढीतून प्रकट झाले आहे. पंढरीची वारी करणारा तो वारीकर अर्थात वारकरी असा रूढार्थ संत ज्ञानदेवांपासून प्रचलित झाला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाचा वारी कर या अर्थानेही वारकरी संप्रदायाचा ज्ञानदेवे रचिला पाया हे निर्विवाद सत्य सर्वदूर मान्यता पावले. वारी इवलेसे रोप लाविले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी अशी रूपकात्मक उदय विकासाची विशाल आणि विस्तृत परंपरा सांगते. संत ज्ञानदेवकालीन महाराष्ट्रात देव, देश आणि धर्माला कोणी वाली उरला नव्हता. गोरगरीब जनता अज्ञान अंधकारात पिचली होती. कर्मकांडात आणि केवळ व्रतवैकल्यातच जीवनाची सार्थकता आहे असा धर्ममार्तंडांकडून सहेतुक प्रचार केला जात होता. ज्ञानभाषा संस्कृत होती. जनता निरक्षर होती. परमार्थ केवळ काही मूठभर पुरोहितांच्या हाती एकवटला होता. सामान्य लोकांना आणि लोकभाषेला स्थान उरलं नव्हतं. अशा प्रतिकूल परिस्थितीत संत ज्ञानदेवांनी श्रीमद भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी नावाचं देशीकार लेणं चढवलं. लोकभाषेला ज्ञानभाषेचा दर्जा बहाल केला. पंढरीची वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचारधर्म प्रतिपादन करून विचार आणि आचारधर्माची सांगड घातली. स्वतः वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर धारण करून जीवीच्या आवडीनं आणि पंढरी रायाच्या ओढीनं पंढरीच्या वारीला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. संत ज्ञानदेवांनी पंढरीच्या वाटेवर आणि चंद्रभागेच्या काठावर वारीच्या माध्यमातून 18 पगड जातीतील संत मांदियाळी मिळवली. समतेचा आणि ममतेचा तो प्रकट आविष्कार होता. वारीची ही फलश्रुती सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक होते.
मंदिरातही साधा प्रवेश नसलेल्या संत चोखामेळ्याला संत ज्ञानदेवांनी प्रतिष्ठा प्रदान केली आणि ते गाऊ लागले, नटखट यारे शुद्ध होऊन जारे, दवंडी पिटी भावे चोखामेळा. सामान्य जनांना आत्मसन्मान प्राप्त झाला. शेकडो वर्षांनंतर संत तुकारामांनीही हेच काम केलं. उपेक्षितांचे अंतरंग जाणून मानवतेचा मूलमंत्र जपण्यासाठी वारकरी पंढरीच्या वारीत सम्मिलित होऊन स्वतःला धन्य समजू लागले. अंतःकरणाची शुद्धी परमार्थिक सिद्धीला कारण होते. बाकी जाती, वर्ण अप्रमाण आणि अप्रस्तुत असतात. सामान्यांना केंद्रस्थानी ठेवून वारीचे आयोजन आणि नियोजन संतांनी केलं, म्हणून तर वारीची साधना सामान्य जनांनी अंगीकारली. वारकरी संप्रदायाचे आणि उभ्या महाराष्ट्राचे परमदैवत श्री विठ्ठल सर्वांचा अंगीकार करतो आणि वारीत सहभागी होतो अशी परंपरागत श्रद्धा आहे. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडेवरी, नामा करंगळी धरी, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा, करी भक्तांचा सोहळा. असा उदात्त आणि उत्कट आनंद संतांनी पंढरीच्या वारीत आणि चंद्रभागेच्या वाळवंटात अनुभवला. वारी आणि वाळवंटातील देवभक्तांचे हे अभिनव संत संमेलन वारीतूनच सिद्ध झाले. परंपरांप्रती प्रेम उदित करणारी वारी सामाजिक सलोखा निर्माण करणारी होती. विठ्ठल प्रेमाची परमोच्च अवस्था खूप जिव्हाळ्याची होती. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला. संत तुकोबारायांचाही जिव्हाळा या जातीकुळातील आहे. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीसी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याचा चक्रपाणी वाट पाहे. केवढा हा वारीबद्दलचा जिव्हाळा आणि उमाळा भक्तांच्या हृदयात होता. याचं प्रत्यंतर आजही आपल्याला पंढरीच्या वारीत अनुभवता येतं. भक्तांना देवाच्या भेटीची ओढ जशी लागते तशी देवालाही भक्तांच्या भेटीची ओढ लागते आणि तो आपल्या अंतरीचे गुज सांगू लागतो. देव गुज सांगे पंढरीसी यारे, प्रेमे चित्ती घ्यारे नाम माझे. काया वाचा मने दृढ धरा जीवी, सर्व मी चालवी भार यांचा. भवसिंधू तारीला घ्या रे माझी भाग, साक्ष पुंडलिक करुनी बोले. लटके जरी असे नामयासी पुसा, आहे त्या भरवसा नामी माझ्या.
आणि हेच गुज मनी मानसी बाळगून होईल भिकारी पंढरीचा वारकरी असा निश्चय संत तुकोबांच्या वारीविषयीची अनन्यता प्रकट करतो. पंढरीची वारी माझ्या घरी असल्यानं मी अनेक तीर्थाटन व्रतवैकल्य करणार नाही, ही त्यांची जाणीव वारीने प्रबल होते. महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून, देशातून आणि विदेशातून विविध जाती, पंथ आणि धर्मांचे वारकरी वारीत मोठ्या संख्येने आणि श्रद्धेने सहभागी होतात. 15 ते 20 दिवस एकाच पारमार्थिक ओढीने, एकाच ध्येयपथावर, एकाच दिशेने एकसंध झालेला लक्षावधी वारकऱ्यांचा मेळा आता जागतिक पातळीवर प्रसिद्ध पावला आहे. पंढरीची वारी जगातील एक लोकविलक्षण आणि लोकोत्तर आश्चर्य म्हणून मान्यता पावली आहे. कथाकीर्तन, प्रवचने, हरिपाठ आणि भजन इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रमातून येथे माणसांच्या सर्वांगीण विकासाच्या योजना आखल्या जातात. वारीतील वाटचालीतून शारीरिक व्यायाम घडतो, शरीराची जडणघडण होते, मानसिक आणि बौद्धिक विकास घडतो आणि व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासाची प्रक्रिया गतिमान होते. अनेक मानसिक आणि शारीरिक आजार पळून जातात. कथाकीर्तनातून माणसांच्या मनाचा उत्साह वाढतो आणि शारीरिक विकासही होतो. सांस्कृतिक आणि लोककलांचा विकासही वारीत होतो. भारूड, आंधळा, पांगळा, गोंधळ, बतावणी, वासुदेव, जोशी आदी लोककला विकसित होत जातात. मनोरंजन आणि प्रबोधन वारीतून घडून येतं. कीर्तन प्रवचनातून गायन, वादन, नृत्यकलांचा विकास होतो. त्यांच्या मनावरील उदात्त आचार विचारांच्या संस्कारांनी लोकजीवन समृद्ध होतं. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर अशी भावना उदित होऊन भेदभावाची भावना अमंगळ असल्याची जाणीव लोकमानसात प्रबळ होते. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जणू एकमेका, असा परस्पर प्रीतीचा सोहळा उच्च नीचतेची भावना संपुष्टात आणतो आणि विश्वमांगल्याच्या पसायदानाचे स्वर चौफेर ऐकू येऊ लागतात. विविध भागातील लोकमानस ज्ञात होते, सांस्कृतिक आकर्षण बळावते आणि रूढी परंपरांचे आकलन होते. साहित्यिक आणि सामाजिक सांस्कृतिक वारसा कळू लागतो. त्यातून सामाजिक सलोखा जपला जातो आणि सांस्कृतिक आस्था प्रेमपूर्वक आस्वादली जाते. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री अशा पंढरीच्या प्रमुख 4 वाऱ्या आहेत. त्यातील किमान एक तरी वारी घडलीच पाहिजे असा वारकऱ्यांचा श्रद्धाभाव वारीतून बळावतो. या जन्मातच नव्हे तर प्रत्येक जन्मात वारी घडावी आणि जन्मोजन्मी श्री विठ्ठलाचे दास व्हावे ही वारकऱ्यांची जीवननिष्ठा वारीविषयक प्रेमाचे प्रतीकच नव्हे का?
हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुको नेदी हरी. अशी वारकरी कळकळीची प्रार्थना नित्यनेमाने करतात. काही वारकरी तर दर महिन्याला पंढरीची पायी वारी करतात. अशी नित्यवारी श्रमाची जरी असली तरी श्री विठ्ठलाच्या प्रेमापुढे श्रमाची काय तमा? वारीत आनंदाला उधाण येतं, उत्साह द्विगुणित होतो, क्षीण भाग लयाला जातो. भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद. ही संत तुकोबांची अनुभूती अवघ्या वारकऱ्यांची अनुभूती बनून जाते. वारीतील हा चमत्कार असतो. या आनंदाच्या उर्मी किती चमत्कृतीपूर्ण असतात नाही का? याचं वर्णन करताना अशक्य कोटीतील घटना पंढरीच्या वाटेवर घटित होताना दिसतात. आनंद तेथीच्या मुकयासी वाचा, बहिरे ऐकती कानी रे, आंधळ्याशी डोळे पांगळ्या पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. वारीचा प्रसन्न प्रभावी परिणाम यापेक्षा वेगळ्या शब्दात कसा सांगता येणार? चैतन्याचे चांदणे वारीत अवतरते आणि अवघा रंग एक होऊन जातो. याच रंगात श्रीहरी रंगला नाही तर ते नवल ते काय? वारीत परतत्वाचा शोध घेण्याची धडपड संतांनी केलेल्या बोधावर आधारलेली असते. संत एकनाथ महाराज यासंबंधीची भूमिका स्पष्ट करताना लिहितात, बोध दिला मज सांगाती, मार्ग दाविला नीट, भ्रांती हे समूळ गेली दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ. अशी भावोत्कटता वारीत स्वाभाविक असते. साधना ज्ञानमूलक असली की तिचा परिणाम अधिक दृढ होतो. असा संतांच्या वारीतील प्रदीर्घ अनुभव पुढच्यांना दिशादर्शक ठरणारा असतो. वारीतील अलौकिक आनंदाचा अनुभव अपूर्व असतो. त्यामुळे वारीत इतरांनाही सामावून घेण्याची धडपड वारकऱ्यांमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. सामूहिकता आणि सार्वत्रिकता ही वारीची खरी वैशिष्ट्ये आहेत. टाळ, वीणा आणि मृदुंगाच्या सुस्वरांवर विचारांचा सुसंवाद साधणारे वारकरी कीर्तन वारीतील आकर्षण असते. वारकरी कीर्तन परंपरेचे सौंदर्य आणि गांभीर्य वारी इतके सांभाळलेले कोठेही पाहावयास मिळत नाही. नासे दुष्टबुद्धी सकळ, समाधी हरी कीर्तनी, देखोनी कीर्तनाचा रंग, कैसा उभा पांडुरंग. हे सुख ब्रह्मादिका नाही नाही म्हणे तुका, या जाणीवेनं कीर्तनकार कीर्तनात रंगून जातो आणि श्रोतेही समाधी सुखाला पात्र होतात. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
ही कीर्तन परंपरा वारीतही गांभीर्यपूर्ण रीतीने सांभाळली जाते. अशा वारीची परंपरा निष्ठापूर्वक सांभाळणाऱ्या वारकऱ्यांप्रती संत निळोबारायांची श्रद्धा विनयाचे मूर्तरूप धारण करून अभिव्यक्त होते. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या अर्थात वारकऱ्यांच्या वारी परंपरेला जतन करून देणाऱ्या पावलांची ही वंदना वारी पंढरीची या सांस्कृतिक आणि सामाजिक उद्धाराची अपूर्वाई अधोरेखित करणारी आहे. हे वास्तव मात्र अलक्षित करता येत नाही. पारमार्थिक सकळ सिद्धींचा मूलमंत्र कथन करताना जगद्गुरू संत तुकाराम महाराज कथन करतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. त्याचा परिणाम काय होईल तर काय करावी साधने फळ अवघेची येणे. दुसरा परिणाम सांगताना ते लिहितात, अभिमान न उरे कोड अवघेची पुरे. आणि त्यांनी या परिणामाची कारणमीमांसा करताना तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा अशा शब्दात केलेली आहे. आणि यातच पंढरीच्या वारीची अपूर्वाई सामावलेली आहे.